लहानपणी ज्यावेळी लोणचं, पापड्या, कुरडया बनल्या जायच्या त्यावेळी आजी जवळच बसवून ठेवायची. मग तिला जे काही हाताखाली वस्तू लागायच्या त्या ती जागेवरती मागवून घ्यायची. मग त्यावेळी भयंकर राग यायचा, खूप चीड यायची की आजी सारखीच काहीतरी मागत असते, सारखीच उठवते, सारखं हे दे ते दे. मग त्यावेळेस खूप राग यायचा. पण आत्ता समजते की त्या गोष्टी जर त्यावेळेस हाताखाली दिल्या नसत्या, जवळ बसून पाहिल्या नसत्या, तर आत्ता जे काही सुगरावा जमतोय तो कधीच आला नसता. लोणच्याचा आंबा कसा ओळखायचा, तर लोणच्याचा आंबा असा देठाच्या कडेला इथून असा खड्डा बनलेला असतो आणि खड्ड्यात हे याचा देठ असतो. मग समजायचं की हा लोणच्याचा आंबा आहे. लोणच्याचा आंबा घेताना हा आंबा असा दाबून बघायचा, पूर्ण कठीण एकदम कडक आंबा आहे हा. हा याचं लोणचं तुम्ही करू शकता. पण हा आंबा जर तुम्ही बघितला तसाच आंबा आहे, फक्त ह्यामध्ये असं बोट जातंय. हा बिलबिल करणारा आंबा आहे. ह्याचं लोणचं अजिबात चांगलं बनत नाही आणि बनलं तरी ते टिकत नाही, त्याला पाणी सुटतं आणि ते गिचगिचीत बनतं. त्याच्यामुळं हा आंबा तुम्ही साईडला काढून ठेवायचा आणि हे अशा प्रकारचा आंबा लोणच्यासाठी वापरायचा, जो की असा बाजूनी आतमध्ये वळालेला असतो आणि इथं हाता असा देठ असतो. हा लोणच्यासाठी एक नंबर आंबा असतो. हा आपण आता स्वच्छ धुवून घेतोय. धुवून यासाठी घ्यायचा कैऱ्या की त्याला जो चीक असतो तो चीक धुतला जातो आणि तो जोपर्यंत ओला आहे तोपर्यंत छान निघतो. त्याच्यामुळं आंबा उतरवल्या उतरवल्या त्याचा चीक स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर ते एका साईडला ठेवून द्यायचं. हे आंबे घरी आणून आम्ही रात्रभर पाण्यात ठेवले होते. त्यानंतर सकाळी पाण्यातून काढून ते स्वच्छ कापडाने पुसून घेतलेले आहेत. पुसून घेऊन ते साईडला ठेवले आणि एक आंबा कापण्यासाठी म्हणजे लोणच्याचा ज्या कैऱ्या असतात त्या कापण्यासाठी एक विळी मिळते. ती विळी त्याच्या साहाय्याने त्याच्या फोडी करून घेतोय आपण. समोर तुम्हाला दिसेल कशा प्रकारे याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत.
दे मी करतो.
या अशा प्रकारे त्याचा जास्त चुरा न करता छान सुटसुटीत अशा फोडी करून घ्यायच्या. फोडी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की एका घावात तुकडे झाले पाहिजेत. जास्त वेळा जर ते प्रेस केलं तर त्याचे अगदी गिजगा होतो आणि त्याचं लोणचं मग खराब होतं.
मी कापतो ते.
यामधून आता चांगल्या चांगल्या फोडी किंवा थोड्याशा पिकलेल्या पाडाच्या फोडी वेगळ्या वेगळ्या करायच्या. ज्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र फोडी आहेत त्या साईडला काढून स्वच्छ पुसून घ्यायच्या. पुसून ह्यासाठी घ्यायच्या की जर आंबा फोडताना काही काळे डाग लागले असतील तर ते निघून जातात. एकूण एक फोड स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यावरती छान हळद टाकायची, हळद आणि मीठ टाकायचं आणि हे रात्रभर तुम्ही मुरत ठेवायचं. अशा प्रकारे ह्याला रात्रभर ठेवल्यानंतर अशा प्रकारचं पाणी सुटलेलं आहे. हे जे पाणी सुटलेलं आहे ते मिठामुळे सुटलेलं आहे. मग आता काय करायचं तर हे पाणी सगळं ओतून काढायचं. एका भांड्यामध्ये हे सर्व पाणी ओतून काढल्यानंतर एका टोपल्यामध्ये ह्या सर्व फोडी थोडा वेळ सुकण्यासाठी, म्हणजे जे काही थोडंफार पाणी उरलेलं आहे तेही त्यातून निघून जाईल, यासाठी आपण हे असं साईडला ठेवून द्यायचं. थोडंफार त्यातून पाणी निघालं की मग एका सुती कापडावरती ह्या सर्व फोडी अशा पसरून ठेवायच्या. आता हे राहिलेलं पाणी कशासाठी वापरायचं तर सांगते की ज्या आपल्या घरात तांब्याच्या पितळेच्या वस्तू आहेत त्या ह्या अशा प्रकारे त्यामध्ये बुडवून ठेवायच्या, अगदी स्वच्छ निघून जातात. तुम्ही इथे बघू शकता, एकच मिनिट फक्त मी हे भांडी त्यामध्ये बुडवलेली आहेत, तर तुम्हाला किती फरक दिसतो बघा. त्या आंब्याच्या आंबटपणामुळे ते भांडी स्वच्छ निघून जातात. तर तुम्ही हे जे लिक्विड निघालेलं आहे ते एका बॉटल मध्ये भरून स्प्रे करून तुम्ही ही भांडी धुवू शकता. तर मी अशा प्रकारे ह्याचा उपयोग करते. छान 1-2 मिनिट त्यात भिजवून साध्या विम साबणाने आणि घासणीने ते स्वच्छ घासून घेतलेलं आहे. तुम्हाला मी जे घासलेलं भांडं आहे ते धुवून दाखवते. इतकं चकचकीत आणि स्वच्छ निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे फक्त साध्या घासणीने आणि साबणाने त्याला फक्त एकदा घासून घेतलेलं आहे की ते पूर्ण एकसारखं स्वच्छ निघावं म्हणून. तुम्ही इथे बघत आहे किती छान निघालेलं आहे ते. तर हे जे लिक्विड आहे तुम्ही ते स्टोअर करू शकता इझिली. ते आपण पूजेची भांडीसुद्धा ह्याने स्वच्छ करू शकता. त्यानंतर आपण आता वळतोय लोणच्याकडे. तर ह्या जे 2 दिवस आपण लोणच्याच्या फोडी सुकत ठेवल्या होत्या त्याचं आपण आता प्रॉपर लोणचं करायला घेतोय. तर इथे मी पाव किलोला थोडीशी जास्त मोहरीची डाळ घेतलेली आहे, थोडीशी भाजून घेतलेली आहे, ती त्यामध्ये मिक्स केली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता थोडीशी मेथी भाजून घेतलेली आहे आणि हिंग ते एकत्र करून टाकलेलं आहे. थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि सगळ्यात शेवटी मी बघू शकता तुम्ही एवढंच तेल घेतलेलं आहे, जास्त तेल नाही टाकत मी. तर थोडंसं तेल घेतलेलं आहे, एक बाऊल घेतलेलं आहे, त्यातलं पण 25% तेल मी साईडला ठेवलेलं आहे, ते मी लास्टला घालणार आहे. मस्त एकसारखं ते मस्त मिक्स करून घेणार आहे. बघू शकता त्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. आजी देखील अशाच पद्धतीचं लोणचं घालायची. खूप वर्षानंतर ह्या गोष्टीसाठी मी प्रयत्न केलेला आहे. तर बऱ्यापैकी मी चांगलं करायचा प्रयत्न केला आहे. ही चिनी मातीची बरणी आहे, ही मी धुवून एक दिवस चांगली उन्हात ठेवलेली आहे. त्यानंतर खाली तळाशी मी मीठ घातलेलं आहे, जेणेकरून लोणचं खाली खराब नाही व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मी जे तयार केलेलं मसाल्याचं लोणचं आहे ते त्यामध्ये भरणार आहे. छान भरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याच्यावरती जे काही थोडंसं राहिलेलं मीठ होतं त्या मिठाचा एक लेअर द्यायचा, राहिलेलं तेल त्याच्यावरती ओतायचं आणि मस्तपैकी ते पॅक करून घ्यायचं. मी इथं फॉईल पेपर वापरलेला आहे, कारण मी 2 दिवसांनी आणखी ते काढून छान परत एकदा एकसारखं मिसळून घेणार आहे आणि परत याच पद्धतीनं ते भरून ठेवणार आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं लोणचं केलं तर ते वर्षभर तुम्ही छान खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि अशाच गावाकडच्या गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.